नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जे बांधकाम कामगार आहे, संयुक्त कृती समितीचा अखेर विजय, सरकार झुकले. आज रात्री बारा पासून पोर्टल सर्वांसाठी सुरू, परंतु अपार्टमेंट घेऊन व्हेरिफिकेशन डब्ल्यू एफ सी तालुक्यातील ऑफिसला जावे लागेल. पहा, बांधकाम कामगारासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. आज मंगळवारीपासून ही रात्री बारा वाजल्यापासून ही वेबसाईट सर्वांसाठी सुरू होणार आहे. पूर्वी जशी काम होत होते तसेच काम आता सर्वांनी देखील होणार आहे. ही वेबसाईट बंद करण्यात आलेली होती, यासाठी उपोषण तसेच आंदोलन देखील करण्यात आलेली होती. आता सरकारच्या अखेर सरकार अखेर झुकलेले आहे, कामगाराचा विजय झालेला आहे. यासाठी संयुक्त कृती समितीने आंदोलन केले, उपोषण देखील केलं होतं, त्यांचा अखेर विजय झालेला आहे. त्यामुळे बांधकाम कामगारांसाठी अतिशय आनंदाची अशी महत्त्वाची अपडेट आहे की आता वेबसाईट पूर्वी पूर्वीप्रमाणे सुरू होणार आहे. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट होती. ही माहिती इतर बांधकाम कामगारापर्यंत शेअर करायला विसरू नका, नाहीतर या योजनेचा लाभ हा सरकार योजनेचा महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ती सरकारी योजनेची जी माहिती आहे ते पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट व माहिती माझ्या चॅनलवरती पुन्हा देखील पाहायला मिळतील. धन्यवाद.